सुदर्शन घुलाचं चार का पाच का सहा पत्र्याचं घर आहे. सहा पत्र्याच्या घराचा माणूस स्कॉर्पिओ मध्ये कस काय फिरतो अध्यक्ष महोदय? त्याला कोणी स्कॉर्पिओ दिली? बक्षीस म्हणून दिली का डायरेक्ट त्याच्या नावावरती दिली, हे सांगा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्याचा परभणीचा विषय झालेला आहे सूर्यवंशीचा, आणि शेजारीच आमचा बीड जिल्हा आहे. नदी वाहून जाते अध्यक्ष महोदय, वान नदी आणि गोदावरी नदी खाली जाते आमच्या तिथून. अध्यक्ष महोदय, गंगाखेड, सोनपेठ, इथं सोनपेठचे सुद्धा आमदार बसलेले आहेत, त्याच्या शेजारीच परळी तालुका आहे. अध्यक्ष महोदय, हायवा किती चालाव्यात? तीनशे तीनशे हायवा, कसल्याही प्रकारचा लिलाव नसताना सुद्धा तीनशे तीनशे हायवा कुणाच्या आशीर्वादाने, कोणत्या आकाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चालतात याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे अध्यक्ष महोदय. हे फार भयानक आहे. तीनशे जर ते बी दहा दहा टन ज्याच्यामध्ये वाळू जाती, असे अध्यक्ष महोदय तीनशे गाड्या रोज चालतात.